स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ रेल्वे स्थानकात 5 वर्षापूर्वी कर्जत दिशेजवळील बांधण्यात आलेला पादचारी पूल मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीकडून तोडण्यास सुरुवात झाली असून येथे नव्यानं पूल जोडणीचं काम सुरू झालंय. परिणामी नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलामुळे प्रवाशी नागरिकांची नेरळ रेल्वे स्थानकात दमछाक होणार आहे. ट्रेनच्या प्रथम डब्यात बसून येणाऱ्या प्रवाशी नागरिकाला स्थानकात उतरल्यानंतर पुन्हा ट्रेनच्या 8व्या डब्यापर्यंत मागे चालत जाऊन बाहेर पडण्यासाठी पादचारी पुलाचा वापर करावा लागतोय. परिणामी रेल्वे स्थानकात प्रवाशी नागरिकांची ही रोजची दमछाक होणार आहे. खास करून नेरळ पश्चिमेकडील प्रवाशांना हा मनस्ताप रोज भोगावा लागणार आहे. मुंबई कर्जत या मध्य रेल्वेच्या मार्गावर नेरळ जंक्शन हे रेल्वे स्थानक येतं. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरानला जाण्यासाठी एकमेव जवळचा मार्ग म्हणून नेरळ रेल्वे स्थानकात उतरून पर्यटक माथेरानला जातात. तर याच स्थानकात आज हजारो लाखो नागरिक आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी ट्रेनचा प्रवास करत मुंबई गाठतात. सध्या नेरळ रेल्वे स्थानकात मध्य रेल्वे विभागाकडून नव्यानं अत्याधुनिक बांधकामाला सुरुवात करण्यात आली असून प्रवाशी वर्गासाठी सुखसोयी उपलब्ध करून देताना दिसत आहे. रेल्वे विभागाचं हे काम जलद गतीनं सुरू असून प्रगतीपथावर दिसतंय. परंतु हे सर्व काही सुरू असताना प्रवाशांच्या सोयीनुसार हे काम होताना दिसत नसून येथे कामाचं नियोजन फसल्याचं चित्र आहे. रेल्वेनं अत्याधुनिक कामाच्या नावाखाली ठेकेदाराचं पोट भरण्यास सुरुवात केली का, असा सवाल प्रवासी उपस्थित करतायत. यावर प्रवाशी संघटना प्रवाशांचे प्रश्न कुठेच उपस्थित करताना दिसत नसून संघटना कागदावरच का, असा प्रवाशी नागरिक प्रश्न उपस्थित करतायत. नेरळ रेल्वे स्थानकातील 1 नंबर फलाट क्रमांकावरील जुने हेरिटेज बांधकाम तोडून नव्यानं बांधकामास सुरुवात करण्यात आली आहे. 5 वर्षापूर्वी याच स्थानकात कर्जत दिशेजवळ बांधण्यात आलेला पादचारी पूल नागरिकांच्या सोयीनुसार होता. कर्जत दिशेकडे प्रथम ट्रेनच्या डब्यात बसून येणाऱ्या रेल्वे प्रवाशी नागरिकाला ट्रेनमधून उतरून 10 पावलावर पादचारी पूल चढून आपल्या घरी जाण्यास सोयीचं होत होतं. हा पूल पश्चिमेकडील प्रवाशी नागरिकांसाठी सर्वाधिक उपयुक्त होता, परंतु नव्यानं पुलाचं काम प्रवाशी नागरिकांच्या सोयीनुसार दिसत नाही.
नेरळ स्थानकातील फलाट क्रमांक 2 वर बसवलेली स्वयंचलित लिफ्ट ही खऱ्या अर्थानं फलाट क्रमांक 1 वर बसवणं गरजेचं असताना येथेही रेल्वेचं नियोजन फसलं असल्याचा आरोप नेरळ अंधपंग संस्थेकडून करण्यात आला होता. फलाट क्रमांक 2 हा शहराला लागून असल्यानं प्रवाशी नागरिक थेट स्थानकात पोहोचून ट्रेनमध्ये बसून मुंबईकडे जात होते. कर्जत दिशेकडे जाणाऱ्या प्रवासी नागरिकांची संख्या फार कमी असून या लिफ्टचा फार काही उपयोग होताना दिसत नाही. त्यामुळे नेरळ रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक 1 वर सरकत्या जिन्याची मागणी नेरळ अंध अपंग संस्थेकडून करण्यात आली होती. परंतु आता हे नियोजनच रेल्वेच्या कामात दिसत नाही म्हणून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. स्थानकात दुसऱ्या ठिकाणीही स्वयंचलित लिफ्ट बसवण्यात येणार असल्याचं नियोजन असून तेही चुकीच्या ठिकाणी असल्याचं दिसत आहे, असा आरोप करण्यात आलाय.
साहेब, असं म्हणते मी का मी अपंग संस्थेचा उपाध्यक्ष आहे आणि आम्ही पूर्वी पण मागणी केली होती की आम्हाला जे रेल्वेमध्ये या जायला त्रास होतो त्यासाठी आम्हाला सरकता जिना पाहिजे होता. परंतु ते सरकता जिना न करताना तिथं त्या लोकांनी छोटे लिफ्टची आमची मागणी हे केलेली आहे, पण सरकते जिन्याची गरज होती. ते केल्यानंतर आता त्यांनी परत ते खालचा जुना जिना आहे तो परत तोडायला घेतलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला जे सुविधा आहे ते पण कमी होणार आहेत आणि त्याच्यामध्ये येता जाताना त्रास होणार आहे. वृद्ध माणसं आहेत, बायका आहेत, लहान मुलं आहेत, माथेरानला जाणारे प्रवासी आहेत, या लोकांचे सगळे अडचणी त्यामुळे होणार आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे तर ते जे जिना सरकता आहे तो पूर्वीसारखा परत करावा. असं म्हणणं आहे की नेरळमध्ये एकदम प्रगतीपथावरती सगळे सुशोभीकरणाचे काम चालू आहे. हे काम चालू असतानाच तसंच ते स्टेशनचं जे आमचं सरकत्या जिन्याची जी मागणी आहे ती आधी व्हायला पाहिजे होती, परंतु ती न करताना हे दुसरे सुशोभीकरणाचे कामं चालू आहेत. त्याच्यावरती पैसा सगळा चाललेला आहे सरकारचा. आणि आमची जी मागणी आहे सरकती जिन्याची ती आधी त्यांनी करायला पाहिजे. तिथं न करताना ते दुसरीच कामं करत आहेत. तरी सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या मागणीचा पाठपुरावा करावा.
फलाट क्रमांक 1 वर येणाऱ्या प्रवाशी नागरिकांसाठी शौचालयासारख्या सुखसुविधा रेल्वे विभागाकडून देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे येथील प्रवाशी नागरिकांची कुचंबना होणार आहे. शिवाय स्थानकाच्या 1 नंबरवरून फलाट क्रमांक 2 येथे येऊन प्रवाशी नागरिकांना आपली अडचण दूर करावी लागणार असल्यानं यामध्ये ट्रेन सुटण्याची आणि प्रवाशी नागरिकांची दमछाक वाढण्याचं प्रमाण वाढणार आहे. 5 वर्षापूर्वी नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाला झालेला लाखो रुपयांचा खर्च वाया गेला का म्हणून नागरिक प्रश्न उपस्थित करू लागलेत. अत्याधुनिक बांधकामाच्या ठिकाणी केवळ शोबाजी असून प्रत्यक्षात प्रवाशांच्या सुखसोयीचा विचार दिसत नाही.
नेरळ रेल्वे स्थानक हे मुंबई कर्जत मध्य रेल्वेवरील महत्त्वाचं स्थानक असून 200 गाव वाड्यापाड्यांना जोडलेलं आहे. त्यामुळे पूर्व पश्चिमेकडील हजारो लाखो प्रवाशी नागरिक हे नेरळ रेल्वे स्थानकात येत असून ट्रेन पकडण्यासाठी सर्वाधिक वापर हा फलाट क्रमांक 2चा होतो. त्यामुळे रेल्वे विभागानं वेळीच प्रवाशांच्या सोयीचं नियोजन करून आपल्या कामात बदल करणं गरजेचं आहे. शिवाय फलाट क्रमांक 1 वर स्वयंचलित सरकत्या जिन्याची बांधणी करणं गरजेचं आहे. लिफ्टमध्ये मोजकेच प्रवासी आत जाऊ शकतात, तर सरकता जिना हा प्रभावीपणे येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि स्थानिक नागरिकांसाठी उपयुक्त ठरू शकतो, म्हणून मागणी पुढे येते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.